ही जाली आहे, त्याच्याने आम्ही fishing करणार आहोत.
जोरात एका फटक्यात.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एक नंबर भेटलाय भेटलाय, शाबास. हे बघा, हे बघा, कडक कडक खेकडा खेकडा. हा बघा, हा बघा मित्रांनो, नांग्याला भेटलाय, नांग्याला एक नंबर काम 25. हे बघा मित्रांनो, अजून एक खेकडा भेटलाय. हा बघा, हा बघा मित्रांनो, डेंजर एकदम काम 25. हे बघा, इथे दोन खेकडे आहेत मित्रांनो. हा बघा, इथे एक खेकडा आहे आणि हा दुसरा खेकडा आहे. आणि त्यासोबत आपल्याला हा मोठा इरंग भेटला, इरंग मासा. तर मित्रांनो खतरनाक एकदम 25 काम झाला. हे बघू शकता काय भेटलंय आम्हाला. तर हे बघा, पालू भेटलं, पालू एवढा मोठा, एकदम डेंजर काम. ये खतरनाक. हे बघा, अजून एक भेटलं, एकच नाही भेटलं मित्रांनो. हा बघा, हा दुसरा सुद्धा भेटलाय.
आणि
हे बघा लेप, बघा लेप मित्रांनो, कसली डेंजर आहे बघा, माझ्या हातापेक्षा मोठी आहे. हे बघू शकता, लेप बघा, लेप. अरे वा. हे बघा मित्रांनो, आम्ही घरी आलो आणि बघू शकता आमचा रिझल्ट काय असा आहे. हे बघा, एवढा आम्हाला मावरा भेटलाय. नमस्कार मंडळी, कशी आहात? मी Bhavik Patil, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आत्ता आम्ही आलोय केळशी बीचवर. कशासाठी आलोय तर हे बघू शकता, ही जाली आहे, त्याच्याने आम्ही fishing करणार आहोत. तर ही काठी आहे, त्या साईडला एक काठी आहे. तर दोन काठीला दोन साईडचे कॉर्नर बांधून, दोन साईडला म्हणजे अर्धे ह्या साईडला, अर्धे ह्या साईडला. आता आम्ही आहोत 8 जण, 8 जण म्हणजे 4 जण, तर 4 जण एका साईडला आणि 4 जण दुसऱ्या साईडला, असे करून. आता हे बघा, अशी काठी बांधलेली आहे, ही इथे काठी बांधलेली आहे, त्या साईडला एक काठी बांधलेली आहे. आणि बाकी हा बघा, हा आहे, ही जाली आहे. ह्या जालीला पेरा बोलतात, ओढणीचा पेरा. म्हणजे आपल्याला तो ओढायचा आहे आणि मग पाण्यातून वरती आणायचा आहे. त्याच्यासोबतच मासे असतील ते घेऊन येणार आहोत. तर चला, असं काही आहे, बघू शकता. वा. तर बाकी सगळी मंडळी आपली ही बघा, इथे कल्पेश दा, नंतर मग हा आहे कैलास दा, हा प्रल्हाद दा आहे, नंतर मग हा पांड्या दा, हा मयूर दा, तिकडे पाटी देवेंद्र फडणवीस <laughs> आणि हे आहे आपले लास्टचे मेंबर <laughs> जयदादा. तर चला आता जाऊया आपण आणि आपला पेढा ओढूया. तर चला.
एका फटक्यात कुठलं पाहिजे जोरात एका फटक्यात.
शाबास.
हे पाणी पेऱ्यावर उडाव.
तर चला मित्रांनो, आता सुरुवात झाली आहे. नंतर मग कल्पेशदा ही फायनल रस्सी बांधतोय. हे बघा, ही तुम्हाला काठी दाखवली तर काठीला एक्स्ट्रा रस्सी जेणेकरून वरती ओढायला सेम त्या साईडला तशीच बांधलेली आहे ती बघा, ती पण एक्स्ट्राची, जेणेकरून जास्ती खोलमध्ये ही काठी घेऊन जातील. नंतर मग आपल्याला कमी पाणी असेल तिथून हे ओढायचं आहे. तर चला बाकीचं सामान आपण ह्या पिशवीमध्ये घेऊन आलोय. तर चला मित्रांनो, चला आता चाललेत पाण्यामध्ये घेऊन, आणि पाण्यामध्ये घेऊन जाऊन नंतर मग असा लांबच लांब पसरवतील. तर असं, तर चला हे बघा, 7 जणांत मी एक आठवा आहे.
A few minutes later.
तर हा बघा मित्रांनो, आता ओढून झालाय. तर बघूया काय भेटलंय. हे बघा ओढून झालंय, वरती ओढतोय अजून. हा इथे पांड्याचा, हे बघा, हे बघा मित्रांनो, एक नंबर भेटलाय भेटलाय, शाबास. हे बघा, हे बघा, कडक कडक, येऊ दे येऊ दे, एक नंबर, शाबास. हे बघा, हो हो, एक नंबर एक नंबर एक नंबर, वा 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 वा. हे बघा, हे बघा, हे बघा, अरे किरवा खेकडा आलाय बघा मित्रांनो.
किरवा मोठा आला.
हा बघा, हा बघा, खेकडा सुद्धा आहे.
वरती घे, वरती.
एक नंबर, खतरनाक काम झालंय. वा वा वा. हे बघा, हे बघा, रेनवी सुद्धा आहे इथे. एक नंबर. हे वरती घ्या, वरती घ्या, अजून वरती घ्या. एक नंबर काम 25, खतरनाक झालं एकदम खतरनाक मित्रांनो. हे बघा, वा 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 वा, खतरनाक काम. तर हे बघा, पहिल्याच पेऱ्यामध्ये खतरनाक काम. काय जयदादा, काम 25. हे हे वा. तर तुम्हाला दाखवतो रिझल्ट. हे बघा, मयूरदाच्या हातामध्ये एक बोईट आहे. राय हा बघा, हा बघा. तर मित्रांनो हे बघा, एक रावशीचा बंद भेटलाय. हे बघा, हे बघा, हे काय काय रेनवी, एक नंबर रेनवी सुद्धा भेटली. हा बघा, देवेंद्र घेऊन आला रेनवी. हे बघा, हा बघा, रेनवी सुद्धा भेटली आपल्याला. कल्पेचा खेकडा पकडतोय, एक नंबर. हा बघा रावशीचा बंद, खेकडा खेकडा. हा बघा,
ये देख.
हे बघा, हे बघा, ये हे एक नंबर. तर हे बघा, हे बघा, खतरनाक काम एकदम. हा पाण्याचा भरतोय पिशी मध्ये आता.
ते मावरा त्या पिवल्या पिशवीत टाका.
काय भेटलं काय अजून? शिंगटी. तर हा बघा कॅट fish, शिंगटी सुद्धा भेटली आपल्याला. हा बघा मित्रांनो, नांगेला भेटलं, नांगेला एक नंबर काम 25, खतरनाक काम झालं एकदम.
एक दोन मास घ्या.
हे बघा मित्रांनो, अजून एक खेकडा भेटलाय. हा बघा, हा बघा मित्रांनो, डेंजर एकदम काम 25, खतरनाक काम झालं एकदम.
चांद आहे नी चांद.
हा बघा, हा बघा, प्रल्हादा पकडतोय खेकड्याला, एक नंबर. हा बघा, हा चांदावर भेटलाय, चांद आहे. चला चला, डेंजर एकदम डेंजर, एक नंबर. <laughs> अरे आपण टाकूया आतमध्ये.
ए एक दोन मास घ्या, मास हातात.
हे बघा, हे बघा मित्रांनो, इथे दिसणार आहे, नंतर तुम्हाला दाखवेन मी परत.
हे मी तुम्ही
तर चला मित्रांनो, आता दुसरा लावूया आपण. तर मित्रांनो चला, तेव्हा पुन्हा एकदा फोल्ड करायला सुरुवात केली आहे. तर आता फोल्ड करतील, पुन्हा एकदा तसाच घेऊन जातील, मग परत एकदा असं बाहेर समुद्रात पुन्हा एकदा मारू, नंतर मग पुन्हा ओढत घेऊन येऊ आणि मग पुन्हा काय भेटेल तुम्हाला दाखवेन. तर चला असेच व्हिडिओ बघत राहा, एकदम खतरनाक काम होणार आहे. ये danger.
A few moments later.
तर मित्रांनो हे बघू शकता, आता दुसरा पेरा ओढायला सुरुवात केलाय. हे बघा, इथे पल्लादा, नंतर मग जयदासदा, पांड्यादा, कल्पेच्या मध्ये ओढतोय, नंतर कैलासदा, मयूर आणि देवेंद्र ह्या साईडला ओढतायत. तर चला बघूया अजून का आत्ता काय भेटतंय. दादा दुसऱ्या पेऱ्याला काय भेटतंय ते बघूया आपण. हे जयदास तुझा मधी मधी ओढेला. तर बघूया, हे बघा ओढतायत. तर मित्रांनो हे बघा उठवलं आता, बघूया आता काय काय भेटतंय. हे बघा इथे चमकतंय मावरा, बघूया काय काय मावरा. तर हे बघा तिथे कैलासदा, तिकडे देवेंद्र, मयूरदा, तिथे जयदासदा, नंतर मग प्रल्हाददा आणि ते पांड्यादा. तर बघूया काय काय भेटतंय. हा हे अजून वरती घ्या, तेव्हा हिरंग आहे तिथं. वा एक नंबर काम 25. अजून वरती घ्या. हा बघा, हा बघा इथे मोठा हिरंग भेटलाय. खेकडा पण आहे, पुन्हा इथे खेकडा आलाय. अजून वरती बस नाही इथे. हे बघा इथे दोन खेकडे आहेत मित्रांनो. हा बघा इथे एक खेकडा आहे आणि हा दुसरा खेकडा आहे. आणि त्यासोबत आपल्याला हा मोठा इरंग भेटला, इरंग मासा. तर हा बघा, हा बघा कडक मध्ये मोठा असा इरंग मासा भेटला आपल्याला. एक नंबर कट्टा एकदम कडक काम 25. हे बघा दोन खेकडे आहेत, देवेंद्र खेकडी मोड चल. हे बघा इथे एक दोन खेकडे आहेत आणि घाण सुद्धा खूप लागली मित्रांनो. तर असंच नाही की फक्त मासे लागतात आहेत, घाण सुद्धा खूप आहे. काय दादा, हा बघा कॅटफिश शिंगटी सुद्धा भेटली आपल्याला. अजून एक काय, हा काय आहे?
डोलसा भेटला, डोलसा. कुठे कुठे ही बघ. तर मित्रांनो हे बघा, जे दारू पितात आणि समुद्रामध्ये टाकतात त्यांच्यामुळे असे आमच्या जाल्यामध्ये काही येतं. तर मित्रांनो असं काही टाकू नका, त्याच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम होतो. हा बघा, ए देवेंद्र, देवेंद्र हा खेकडा आहे. हा बघा, हे चौथा खेकडा आहे. हा तिसरा खेकडा मोडतोय अजून.
ए चावेला नीट घे.
तर अजून काय आहे का पुढे? एकदा बघून एकदा राऊंड. तर मित्रांनो घाण खूप आली आहे. तर घाण आहे ना, घाण खूप जास्त आली आहे. आणि हे बाकी सगळं मच्छी भेटलेली. हा मावरा बघत जाऊया आपण. तर आपण या घाणीमध्ये मावरा बघत जाऊया, कारण काही पण आपल्या नजरेतून सुटू शकतं. तर हे बघा
मोर घे.
तर हे बघा अजून एक काच भेटली आहे इथं. तर हे असे जे दारू बिरू पितात त्यांच्यामुळे सगळं होतं. तर हे बघा अजून एक खेकडा मित्रांनो, कडक.
वाजी वाजी वाजी.
तर खेकडीच खेकडी, खूप सारी खेकडी भेटली आम्हाला आता. दे माझ्या, अरे मार ते डेंगे तोड ना.
धर, अरे नाही चावे धर.
अरे नाही चावे का नाही चावे?
अरे चावे घातली आहे.
मी नाही. अच्छा. तर हे बघा, चला चला, डेंजर काय आहे बघा. अजून बघ देवेंद्र, बघ त्या घाणीमध्ये बघ काय दिसतंय काय. अरे हे बघ मोठा किरवा, मोठा किरवा. आणि हे बघ शिंगटी, अजून एक शिंगटी, कॅटफिश. हा बघ अजून एक खेकडा. थांब थांब. हा अजून एक खेकडा. काय आहे? लेप. अरे वा, लेप भेटली, लेप. तर मित्रांनो ही बघू शकता लेप. तर ही फ्राय करून कडक लागते, एक नंबर लागते. आणि हे बघा प्रल्हादा पुन्हा एकदा खेकडी मोडताना, त्याला तर कॉन्ट्रॅक्ट दिलेला खेकडी मोडण्याचा. शाबास शाबास. हे बघा अजून काय, रेनवी, रेनवी पुन्हा एकदा एक रेनवी भेटली आहे. अजून काय, अजून काय काय, अजून काय काय. अरे वा, हे बघा अजून एक बोईट भेटलेला आपल्याला, चेंदाई सुद्धा आहे. अजून काय का बघूया, हे पलटी मारतात आहेत. तर अजून काय भेटते का बघूया. कुठे खेकडा? अरे वा, अजून एक खेकडा आहे बघा. हा बघा मित्रांनो अजून एक खेकडा आलाय. हा बघा, हा बघा. तर मित्रांनो अजून एक खेकडा पुन्हा एकदा प्रल्हाद आलाय मोडण्यासाठी. वा, तर आता कल्पेचा मोडतोय एक नंबर. हा बघ, हा बघ, कल्पेशाला नाचवतोय.
बायको भरलेले असतात.
हा बघा कल्पेशाला नाचवतोय खेकडा, एक नंबर.
कल्पे चावले ते कल्पे नाचवेल.
हा. चला चला, हा बघा, वा वा, डेंजर काम एकदम.
ते तू काय तो डेंगी बी दोरीस नाही चावे बिवे लावते तो.
वा, चला अजून काय आहे का? बस संपलं वाटतं.
बघूया अजून काय भेटतंय. हे बघ अजून एक खेकडा, अजून एक खेकडा, हा बघ अजून एक खेकडा. डेंजर, एक नंबर. देवेंद्र ते खेकडा मोड.
मोरायचं नाही त्याला.
चला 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 मोर, खतरनाक. हा बघ, हा बघ खेकडा घे. हा बघा अजून एक खेकडा भेटलाय. तर कामच डेंजर झालाय मित्रांनो. हे बघा,
घालायचा असा टाकायचा. ए घाय लवकर घ्या, चला घ्या.
हे घे हे घे हे घे हे घे, लेफ्ट टाकतो.
ए वर टाकत देऊ नको, बाहेर घ्या, बाहेर का रे, बाहेर का.
घालेल ना रे, गणीला असतील ते. तर मित्रांनो संपलाय. तर मित्रांनो दुसरा आमचा जो पेरा ओढला आम्ही तो सुद्धा डेंजर गेला एकदम. खेकडी बघितला, खूप सारी खेकडी भेटले, जवळजवळ 8 ते 10 खेकडी भेटलेत. अरे खतरनाक म्हणजे खतरनाक. तर चला, तर ह्या पेऱ्याला पुन्हा एकदा फोल्ड करतील. तर आता फोल्ड करून पुन्हा एकदा आम्ही मारायला जाऊ पेरा. तर तिसरा आता आम्ही पेरा मारा. दोन ह्याच्यामध्ये खूप सारा भेटलाय, बघू शकता तुम्ही. ते हा बघा, तर असं दिसणार नाही तुम्हाला, नंतर एकदा दाखवीन मी. तर चला मित्रांनो जाऊया. देवेंद्र काय म्हणणं आहे तुझा, कसं झालाय आपला आजचा कार्यक्रम?
कसं ना एवढं लांब आलोय, काहीतरी कांजेला न्यायचं आहे ना म्हणून एवढी.
एक नंबर डेंजर काम झालं एकदम. तर चला आता आपण जाऊयात, हेल्प करूया, नंतर तुम्हाला भेटतो. आता आम्ही 4-5 फेरे मारू, तुम्हाला सगळं दाखवण्याचा उपयोग नाही, कारण जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचा ऑलरेडी ब्लॉग झालाय. तर चला आपण डायरेक्ट तुम्हाला नंतर भेटतो मी. तर चला.
A few minutes later.
तर मित्रांनो खतरनाक एकदम 25 काम झालंय. हे बघू शकता काय भेटलंय आम्हाला. तर हे बघा पालू भेटले, पालू एवढा मोठा, एकदम डेंजर काम. ये खतरनाक. हे बघा अजून एक भेटले, एकच नाही भेटले मित्रांनो. हा बघा दुसरा सुद्धा भेटलाय. खतरनाक काय आहे, बोईट आहे इथे, इथे बोईट आहे, ते माहिती दे. हा बघा मित्रांनो कसला मोठा एकदम डेंजर. काम 25 काय प्रल्हादा, काम एकदम डेंजर. या अरे वा वा डेंजर काम. हे घे, हे घे मयूरदा, मयूरदाने धरले पिशवी.
ए पाय दिवशी ना युट्यूब तुझा बाहेर.
ए भाई शिंगटे बिंगटे रे.
तर मयूरदाने पिशवी घेतली आणि त्याच्यामध्ये सगळं भरतात. हे बघा इथे शिंगटी आहे, कॅटफिश.
पिवळ्या पिशवी नका करू.
हे बघा काही लोक शिंगाला बोलतात शिंगटी.
मोरले वाटत बघ आधी, बघ आधी, बघ आधी, मोरलेले वाटत होते.
नाही नाही मोरलेली आहे.
मोरलेले.
ते काटो तसंच ठेवलेलो आहे.
हा हा बघा, हा बघा, हा दुसरा पालू.
आमच्या कल्पेश दादाचे नारळाचे पैसे वसूल.
हा कल्पेशाच्या नारळाचे पैसे वाचून. हा बघ, हा बघ बोईट बघ, हा बघ एक बोईट, हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, डेंजर एकदम.
हे घे, हे घे, रावशी बघा, ही रावशी आहे.
ते तुम्ही त्या हाताने नको करू काहीतरी, काय हे बी घ्या.
ही बघा लेप, बघा लेप मित्रांनो, कसली डेंजर आहे बघा, माझ्या हातापेक्षा मोठी आहे.
आणि समजत
ही बघा लेप, बघा लेप. अरे वा, हे बघा धर मयूरचा लेप, लेप मयूर. वा वा, काय मयूरचा आणि काय कडक नवसावला वेंडे. हा इथला असा माणसावणार असला की असा मावरा भेटतो. हा बघा, बघा अजून काय आहे काय कशामध्ये. हा बघा, हा बघा, हा बघा लपतोय. चला.
पापलेट आहे, पापलेट
हा
पालू भरला, पालू भरला तुम्ही रे.
पापलेट. हे बघ, हे बघ, हे बघ, रेनवी, रेनवी, रेनवी. हे बघ रेनवे, हे बघ, हे बघ, इथे 3-4 रेनवे आहेत. अरे वा, हे बघ, हे बघा रेनवे पण आहेत भाई.
काटे नाही मोरले.
काटे मोरे बाबा.
वा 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 वा, हे रेनवे, रेनवे, रेनवे.
काय रे हे?
चला तर मित्रांनो बघू शकता कसला डेंजर मावरा भेटतोय. आणि ही सगळी मंडळी अजून आपली सोडवते आहे. तर चला अजून 3-4 फेरे मारू आम्ही, नंतर बघू कसा काय व्हायचंय. तर नंतर बघू अजून किती भेटते. तर चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला लास्टला दाखवणार आहे किती मावरा भेटलाय. तर चला मित्रांनो, ये कंटिन्यू राहा.
आदिवासी वाटो जंगलात.
A few minutes later.
तर चला मित्रांनो, आम्ही घरी आलो आणि बघू शकता आमचा रिझल्ट काय असा आहे. हे बघा, एवढा आम्हाला मावरा भेटलाय. हा बघा, हा कल्पेच्या इथे पण खेकडी मोडतोय आणि इथे प्रल्हाद पण मोडतोय.
ते ढेंगे मोरा.
आणि बघू शकता
ढेंगे मोरा, चला ते काय करताय ते?
एवढा आम्हाला मावरा भेटलाय. हा बघा पालू, एक नंबर, सर्वात मोठा पीस आहे तो, असला वाटतंय बघा, एक नंबर.
पांडू त्याला तो आहे पाण्यात तोंड दाखव दादा, तोंड दाखव.
हा बघा अजून एक दुसरा पालू, अजून हे खेकडी आहेत, अजून हा बघा हा नालबा,
ए चला, वाट बघत असतील, चला.
अजून ही टोल आहे, हे शिंगटी. हे फोटो काढूया. हे बोईट आहे, हे बघा, बघा डेंजर एकदम. आणि ही आपली पब्लिक आहे, हे बघा सगळे. तर चला मित्रांनो, आता आमचे सगळ्यांचे वाटे करून झालेत आहेत, सगळ्यांचे झालंय. तो पालू तिथे एक आहे, हा बघा, हा इथं मेन सर्वात मोठा पालू, आणि इथे खेकडी, आणि इथे सगळ्यांचं वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत. तर चला व्हिडिओला इथेच समाप्त करूया. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. चला मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.